ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो। आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळे फाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरती स्वामींचे लाडके सेवे दादा श्री आप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकरांकडून करण्यात आले ओम स्वामी ओम या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजब संकल्पा मदे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ जना See you now,